शिवसेना ठाकरे गट व मनसेने बंद पाडला पडघा टोल नाका. नाशिक महामार्गाजवळील गावांसाठी भुयारी मार्ग सेवा रस्त्यांची कामे प्रलंबित असल्याने पडघा टोल नाक्यावरील टोल वसुली उद्धव सेना व मनसेने गुरुवारी बंद पाडली आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत टोल नाका सुरू न करण्याचा निर्धार केला. हा टोल नाका सध्या बंद आहे. शेरेकरपाडा, डोहळे, कोशिंबी, बोरिवली, भादाने सेवा रस्ता तयार करणे, शेरेकरपाडा भुयारी मार्ग तयार करणे, तळवली भुयारी मार्गाचे कार्यारंभ आदेश 2 वर्षांपासून निघाले आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत येणारा पडघा कल्याण रस्ता खड्ड्यात गेला आहे. या रस्त्याची लवकरात लवकर दुरुस्ती करा व या इतर 16 मागण्यांचे निवेदन तहसीलदार अभिजित खोले, प्रकल्प राष्ट्रीय महामार्गाचे संचालक श्रीकांत ढगे, सार्वजनिक बांधकाम विभाग अधिकारी यांना दिले. मोर्चात उद्धव सेनेचे उपजिल्हाप्रमुख प्रकाश भोईर, मनसेचे जिल्हाध्यक्ष शैलेश बिडवी, भगवान सांबरे, उपनेत्या ज्योती ठाकरे, उपनेते विश्वास थळे, जिल्हाध्यक्ष कुंदन पाटील, सरपंच रवींद्र विशे यासह पदाधिकारी सहभागी झाले होते. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पडघा टोलनाका परिसरात चोख बंदोबस्त ठेवला होता. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
मस्तक होतो. आणि गेल्या 15 वर्षापासूनच्या या लढ्यामध्ये या टोल प्रशासनाच्या दुरावस्थेमुळे जे आमच्या लोकल लोकांचे बली गेले त्या सर्वांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि वारंवार आपल्याला ही मोर्चे का काढावे लागतात त्याची पार्श्वभूमी व्यासपीठावर मंडळी, समोरील मंडळी, पोलीस खात्यातील मंडळी, प्रशासनातील मंडळी यांना सर्वांना माहीत असणं आवश्यक आहे. गेल्या 15 वर्षापासून हे तर टोल वसुली चालू आहे आणि 15 वर्षापर्यंत सातत्याने अनेक मोर्चे काढले. सन 2012 मध्ये या लढ्याला सुरुवात झाली. 2012 मध्ये एक मोठा अपघात झाला आणि त्याच्यात नाहक आमचे 7 लोक मृत्यूमुखी पडले आणि तिथूनचा हा प्रवास टोल नाका वर्सेस नागरिक असा चालू झाला. आणि या 15 वर्षाच्या इतिहासामध्ये पडघ्याच्या गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत प्रशासनाची अशी कोणतीही व्यवस्था नाही का तिथे आम्ही लेखी स्वरूपात किंवा प्रत्यक्ष पोहोचलो नाही आणि तरी सुद्धा आजपर्यंत आमची ही दयनीय अवस्था आहे.
खर तर हे आंदोलन पुढे नेत असताना नागरिकांच्या संरक्षणाचा अधिकार हा आम्हाला घटनेने दिलेला आहे आणि त्या अधिकाराचा वापर करूनच आम्ही हे सातत्याने आंदोलन करत आहोत. परंतु बेफिकीर या प्रशासनाला त्याचं काही येऊन पडलं नाही. 15 वर्ष.
प्रकल्प संचालक, National Highway Authority of India, Nashik. आपल्या सर्व ज्या मागण्या आहेत त्याच्या सगळ्या मागण्यांबद्दलचं आम्हाला विस्तृत मीटिंग पण झाली आपली, त्याच्याबद्दल बोलणंही झालेलं आहे आणि त्याच्याशी रिलेटेड जे मेंटेनन्सच्या जे ॲक्टिव्हिटीज ज्या आहे, जे कामं जे बाकी आहे ते लवकरात लवकर आठवडा दोन आठ
नाही, लवकरात लवकर नाही सर, एक टाइम लिमिट सांगा.
जे टेम्पररी हां
तुम्ही 15 दिवस घ्या, महिना घ्या, पण तो टाइम लिमिट.
ते जुने ठेकेदार इथे कुठे दिसतात नाही का मग?
हां हां
त्यांच्यामुळे हा सगळा घोळ झालेला आहे.
साहेब, ठेकेदारांचा परिचय द्या.
15 दिवस आले ना, या जुन्या ठेकेदारांच्यामुळे झाले.
हां हो. तर मेंटेनन्सच्या ज्या ॲक्टिव्हिटी आहे, टेम्पररी मेंटेनन्सच्या ॲक्टिव्हिटी आपल्या जे आहे ते एक 10 ते 15 दिवसात आपण कंप्लीट करू आणि पावसाचं कंडिशन बघून त्याच्यावर जे बीटी करायचं किंवा जे पावसाशी रिलेटेड आहे, जसं स्पेल भेटेल महिनाभरात वगैरे त्या गोष्टी ते कंप्लीट होतील.
नाही नाही, त्यांना सूचना केली पाहिजे ना मग. जुन्या ठेकेदारांच्यामुळे झालेलं
ज्या नवीन कन्स्ट्रक्शनच्या ज्या मागण्या आहे, सर्व्हिस रोड्स म्हणा, अंडरपास म्हणा, ते आम्ही प्रशासनाला मी ऑलरेडी काही त्याच्यामध्ये पाठवलेले आहे. अजून तुमचे दुरुस्ती करून त्याच्यामध्ये ॲड करून तेही पाठवत आहे 1-2 दिवसात.
सर, आमची विनंती, जिल्हा अधिकाऱ्यांच्याकडे ही आपली मिटिंग झाली पाहिजे.
चालेल, एक आपण हां चालतंय, एका कलेक्टर सरांकडे आपण एक मीटिंग लावू आणि.
एक 7 दिवसात तुम्ही मिटिंग लावा, आमचे सर्व पदाधिकारी.